अख्खी आज सकाळ सकाळ खुरड्यात शिरली होती. कारण काय तर आम्हाला कोंबडे न्यायची होती बाजारात. मग अक्कीने मोठाले मोठाले दोन कोंबडे धरले. अरे म्हणले लई जड येतं, धर ये तू ये. कोंबडे घेतले, आम्ही निघालो वाळकीला. वाळकीला बाजार भरत असतो कोंबड्यांचा, शारडांचा. मग तिकडे व्यापारी येत असतात. आम्हाला रस्त्यातच एक व्यापारी भेटले. त्यांनी कोंबड्याला चांगलं खालून वरून बघून घेतलं, त्याचे तुरे चेक केले, पण आमचा व्यवहार जुळला नाही म्हणून बाजारात आलो. इकडे एक छोटा व्यापारी होता. अक्कीने त्याच संग हुज्जत घालायला चालू केली म्हणायची. त्याने अगोदर तर आपल्या ताफ्यात एवढे कैद केले होते कोंबड्या, आमच्या बी दोन कैद करायच्या ते तयारीत होता, पण व्यवहार जुळला नाही. बाबा आले ते बाप म्हणले अंडे घेता का? तर ते म्हणलं नाही भाऊ अंडे नाही घेत मी. रामभाऊ तावा तावात आला, म्हणला आणि तू काय नव्हता आपल्याला. तेवढ्यात पंकज आला, म्हणला अरे भाऊ सांगायला समजून, पण काही नाही म्हणलं आपलंच आहे सगळं. ते म्हणले चला बाजार बघू आपण. इकडे शारडाचा बाजार भरतो. ह्या बाजारात नगरवरून व्यापारी येतात. बाजार म्हणजे फक्त बाजार नसतो इकडं, फक्त पैशाचा व्यवहार नव्हतं, इकडं बुद्धीचा विकास पण होतो. भारी भारी अटकली शिकायला भेटतात इकडं. म्हणजे बाजारात लई खेळ्या असतात. तर ते एखादा नवीन व्हिडिओ बनवू आपण त्याच्यावर, कसा कसा काय चालतो बाजार नेमकं. आणि मग इकडं बघितलं ज्याचे त्याचं व्यवहार चाललेले होते. म्हणलं इकडं आमचा पण व्यवहार अक्कीने डन केला होता. आणि आज सकाळ सकाळ लक्ष्मी दर्शन झालं होतं. मस्त म्हणलं एक आपला एक सेल्फी घ्यावा आणि म्हणलं चला आता आपलं काम झालं आहे पुढल्या उद्योगाला. शेतकऱ्यांनी पिकवण्याबरोबर विकायला बी शिकलं पाहिजे, म्हणजे नफा वाढतो. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.